नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, डॉक्टर वाल्मिक कराड, पिक्चर कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले.
सीसीटीव्ही वगैरे काय आहेत का घरात?
नाही नाही, सीसीटीव्ही भेटतील ना, जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल. तपास तुम्ही तसं त्या पद्धतीने केला पाहिजे.
कासले जी एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काही चर्चा झाली, काय कॉल डिटेल्स आहेत?
पुरावे कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना, बंद दारा, बंद दारा, हा फोन आलेला आहे, बंद दारा.
फोन तरी आले असतील तुम्हाला भेटायला.
हा का मारायचं होतं ते सांगेन ना मी. ते वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण काय तर 302 मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय. आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल. डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडली ही ऑफर द्यायला?
हा, कारण 7 बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्या तर मी किती वादग्रस्त असेल. 2 वर्षात माझ्या 7 बदल्या झाल्या. Yusuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, असे 7 बदल्या माझ्या 2 वर्षात झालेले आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
तुम्ही एकटेच हे एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर होती?
नाही नाही, ते 4-5 जणांना जातात, भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही.
ही ऑफर होती मग याची काय
येस नो,
याची ऑफर होती तर याचे काय पैसे वगैरे अकाउंटला जमा झाले का तुमचे?
नाही नाही, याचं काय नाही. मी नकार दिला ना, ऑफरलाच नकार दिला मी. हे माझ्या त्यांना पाप होणार नाही, जी मी न्यायदेवता शिक्षा देईल.
तुम्ही त्यांच्या ऑफरला होकार दिला होता का तुम्ही?
हा महत्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सरळ. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
म्हणजे हे असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घ्यायचं?
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला, जो महिनाभरापूर्वी बोललो मी, खोटा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाटाने त्यांनी पण बोलले, त्यांनाही वाईट वाटतं. तोही आज माझा मित्र 10 फोन करतो 100 की जाऊ द्या, निखिल गुप्तांचं चुकलं, असं झालं तसं झालं, तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका, फडणवीसांना मध्ये नका घेऊ. मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं, काल मला फोन आला. बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का? त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे असे वागतील ते, हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि 302 लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या, टायरामध्ये घाला आणि मारा. त्या वाक्यावरून मी बोललो, विधान केलं होतं.
सर, 80 दावा करताय ते तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं का?
हा, ऍडिशनल SP साहेब पानकर यांना कळवलं होतं, SP ला कळवलं होतं. SP Nandkumar Thakur त्यांचे कॉल डिटेल घ्या ना.
मग या झालेल्या इलेक्शन मध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी पण फ्रॉड आहेत का?
हो हो, 100%, 100, 1001%. तेच मला आता मुद्दा उचलायचा आहे. आज मी आरुषी सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना, तर 1 तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये, तर हेच काढायचं आता बाहेर.
तुमच्याकडे एवढी माहिती आहे तुमच्याकडे ही सगळी?
मला त्यांचे कुलदीप म्हणून आहे तिथले काहीतरी आमदार का काहीतरी.
तुमच्याकडे एवढी सगळी माहिती आहे, तुम्ही ही माहिती घेऊन अंजली दमानिया यांना भेटणार आहे का?
कुलदीप म्हणून. हो.
कारण
अंजली दमानिया सर्वात बोगस. अंजली दमानिया कोण होती, तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो. ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर 80% बोगस असतात, फ्रॉड असतात. पैसे भेटले, सगळे झालं की सगळं. त्यातलीच ती अंजली दमानिया आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही, मी मुंबईत 15 वर्ष नोकरी केली आहे. ती फक्त बाहेर काढणार, पुरावे काढणार, कागदपत्र काढणार, धमक्या जाणार. 10 माणसाच्यासाठी ठेवले. प्रत्येकाने जायचं, ह्या मंत्र्याकडे किती आहे, या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, बाहेर काढायचं. हे खळबळजनक आहे अंजली दमानियाविरुद्ध. चांगलं तर चांगलं. तृप्ती देसाई मी आजही चांगला म्हणतो. करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले, आजही चांगलं म्हणतो. जे चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो. एकनाथ शिंदे चांगले आहेत, चांगलाच म्हणतो मी.
तुमच्यावर टीका केली की विक्षिप्त माणूस आहे तुम्ही.
आणि बीड पोलिसांना शरण
नाही, तो गोष्ट वेगळा आहे. विक्षिप्त तुम्हाला वाटत असेल तर
निरपेक्ष चौकशी होईल वाटतं का?
हा, सुरक्षा दिलीच नाही अजून.
पण तुमच्या जीवाला धोका आहे का?
हा, आता तुम्ही विचार करा ना, 100%. आता मला एकाने कमेंट केले बरं, कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट येऊ लागले की तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका आणि माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका.
दिल्लीत काय तुमचा हल्ला वगैरे काय झाला असं म्हणणं तुमचं?
हो, हल्ला झाला होता, आरोपी पकडला नाही, दिला मी तो दिल्लीला.
तुम्हाला आता dismiss केलंय तरी तुम्ही ह्या Suspend केलं, डिसमिस करतील असं तुम्ही ठेवणार आहे.
तक्रार केलेली आहे. हा. Dismiss नाही, suspend. हो, लढा चालूच ठेवणार मी. हो.
काय कशा मार्गात चालू?
आता मार्ग बघू ना, जसे जसे मार्ग आता जसे सुचतील, जसे मित्र.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.